इंडियन बॉडीबिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनच्या माध्यमातून आयोजनाने आम्ही या ठिकाणी शिर्डीमध्ये साई निवारा या ठिकाणी एकोणतीस तीस एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये अतिशय महत्त्वाची मानाची समजली जाणारी राष्ट्रीय स्पर्धा, राष्ट्रीय चॅम्पियनशिप या ठिकाणी आपण घेतो आहे. यासाठी महिला आणि पुरुष असे एकूण सातशे खेळाडूंचा सहभाग असेल. अठ्ठावीस राज्य आणि सोबतच sports control board, services, postals, गव्हर्नमेंटचे सर्व डिपार्टमेंटचे खेळाडू, दर्जेदार खेळाडू या ठिकाणी येत आहेत. एकोणतीस तारखेला या स्पर स्पर्धेचं वजन तपासणी आणि खेळाडूंचं रजिस्ट्रेशन असेल. तीस तारखेला स्पर्धा साई निवारा या ठिकाणी चालू होईल सकाळी नऊ वाजता. सोबतच या स्पर्धेसाठी जवळपास वीस लाखाची रोख रकमेची बक्षिसे संघटनेच्या वतीने आपण खेळाडूंना देतो आहे. या स्पर्धेतून पुन्हा एशिया ही स्पर्धा जी होणार आहे मंगोलियामध्ये आणि राष्ट्रीय स्पर्धा जी होणार आहे स्पेन आंतरराष्ट्रीय वर्ल्ड चॅम्पियन, त्यासाठी आम्ही या संघाची निवड पण या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
कुठल्या
यासाठी काही प्रवेश फी आकारण्यात येणार आहे का?
या स्पर्धेसाठी खेळाडूंना भोजन आणि निवासाची निशुल्क व्यवस्था केलेली आहे. खेळाडूंसाठी ए सी रूम्स करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर खेळाडूंचा जे काय प्रवेशिका असते, नाव नोंदणी, ती साधारणपणे काय नॉमिनल जी रजिस्ट्रेशन फीज असते ती नॉर्मल सर्व खेळामध्ये असते, ती या ठिकाणी असते, ती घेतली जाणार आहे.
साधारणतः किती खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होतील असं अंदाज?
मी आत्ताच आपणाशी बोलल्याप्रमाणे जवळपास साडेचारशे खेळाडूंची नावनोंदणी आलेली आहे. अजून दीडशे ते दोनशे काही राज्यांची, मणिपूर वगैरे थोडासा तिकडे असल्यामुळे त्यांच्या ट्रेन्स मागे पुढे होत आहेत, तर असे खेळाडू अजून साधारण सहाशे ते सातशे खेळाडू येतील.
कुठल्या संस्थेअंतर्गत या स्पर्धा भरवल्या?
इंडियन बॉडीबिल्डिंग अँड फिटनेस फेडरेशनच्या स या संघटनेच्या अंतर्गत ही स्पर्धा भरवण्यात आलेली आहे. या संघटनेला आशियाई संघटना व आंतरराष्ट्रीय संघटनेची मान्यता आहे. आमच्या आशियाई संघटनेला ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ एशियाची मान्यता आहे. सोबतच आपण जर इंटरनॅशनल फिटनेस फेडरेशनची जर सांगायची गोष्ट, त्याला वाडा स्पोर्ट्स अकॉर्ड वर्ल्ड गेम आणि दोनशे तीन देश हे आमच्या आंतरराष्ट्रीय संघटनेमध्ये संलग्न असणारे देश आहेत. मी आपणाला सर्वांना सांगतो की बॉडीबिल्डिंग हा खेळच मुख्य आकर्षण असतं. आपण पूर्वी पाहिलं तर आपण अतिशय गरीब कुटुंब जरी असलं तरी एक तरी <clears throat> गाय म्हैस आपल्या दारात असायची. रोज एक लिटर दूध तरी आपला आई कसं त्या मुलाच्या तोंडा मुखामध्ये जाईल हे पाहायचं. आणि आपण जर पूर्वीचं शरीर पाहिलं, कसं दष्टपुष्ट शरीर, ज्याला आपण आप म्हणतो भरदार छाती, रुंद पाठ, बलदंड भुजा, पट पडलेल्या मांड्या आणि घाटदार पोटऱ्या, हा बॉडीबिल्डिंगचा थरार पाहण्याचा योग माझ्या शिर्डी नगरीमध्ये ऐतिहासिक क्रीडा रसिकांना मिळणार आहे. आणि निश्चितच ह्या स्पर्धेचा लाभ संपूर्ण नगर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र घेईल असं या ठिकाणी मला वाटतं. आंतरराष्ट्रीय दर्जेदार खेळाडू या ठिकाणी जवळपास शंभरहून अधिक जे खेळाडू आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत ते उतरणारच आहेत, कारण त्यांची निवडच आहे आशियासाठी आणि होणाऱ्या मिस्टर युनिव्हर्स जे वीस, एकवीस, बावीस मुंबईमध्ये मिस्टर युनिव्हर्स होत आहे, त्यासाठी पण या ठिकाणी आपण निवड ठेवल्यामुळं दर्जेदार खेळाडू या ठिकाणी येणार आहेत आणि ते खेळ खेळाडू या ठिकाणी सहभागी होतील स्पर्धेमध्ये.
ही स्पर्धा मेन आणि वुमेन दोन्ही असेल की फक्त वुमेन?
ही स्पर्धा महिला आणि पुरुष अशा दोन वेगळ्या गटामध्ये आहे. महिलासुद्धा बॉडीबिल्डिंगमध्ये आता मागे नाहीत, त्यामुळे महिलांच्यासुद्धा अतिशय चांगलं शरीर या जिजाऊंच्या लेकी आज या ठिकाणी जिजाऊंच्या मुली, आज पूर्वी आपण पाहायचं की महिला अतिशय आपल्या पदराआड असायच्या किंवा महिला तशा बॉडीबिल्डिंगमध्ये कमी होत्या, परंतु बॉडीबिल्डिंगमध्ये सुद्धा आता महिला मागे नाहीत हे सुद्धा दृश्य आपल्याला येणाऱ्या एकोणतीस तीस तारखेला पाहायला मिळेल.